संविधान दिनाच्या निमित्ताने Kurla Station परिसरात Congress पदाधिकाऱ्यांनी स्थानिक नागरिकांना भारतीय संविधानाच्या प्रती वाटप करून जनजागृती केली. या उपक्रमाद्वारे नागरिकांपर्यंत संविधानातील मूलभूत अधिकार, कर्तव्य आणि लोकशाही मूल्याची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमामध्ये Congress च्या स्थानिक पदाधिकाऱ्यांसह अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणावर उपस्थित नागरिकांनी संविधानाच्या प्रती स्वीकारून आनंद व्यक्त केला.
आज संपूर्ण भारतामध्ये संविधान दिवस साजरा केला जातोय. आज संविधान दिवस जो आहे 26 नोव्हेंबर, हा भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलेला दिवस आहे. कारण याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेमध्ये ड्राफ्टिंग कमिटीच्या माध्यमातून ही राज्यघटना आपल्या सर्व भारतीयांना दिली होती. ही घटना जी आहे ही फक्त एक पुस्तक नव्हे, तर हे देश कसं चालेल, हे देश कसं चालवावं आणि या घटनेच्या माध्यमातून या देशामध्ये राहणारा गरीब, श्रीमंत, महिला, पुरुष, कामगार, दलित समाज व इतर समाजातील सर्व लोकांना कशा प्रकारे प्राधान्य मिळेल, कशा प्रकारे हा देश चालेल आणि कशा प्रकारे सर्वांना समानता मिळेल, सर्वांना न्याय मिळेल, सर्वांना काम मिळेल, या सर्व गोष्टी या आपल्या राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्याला मिळालेल्या आहेत. हे पुस्तक नसून हे खूप एक महत्त्वाची गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेली आहे. ज्या पद्धतीनं आपण आपल्या घरामध्ये हिंदू समाजाचे लोक भगवद्गीता ठेवतात, मुस्लिम समाजाचे लोक कुराण आपल्या घरामध्ये ठेवतात, तर माझं या भारत देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक लोकांना अपील आहे, त्यांना विनंती आहे की आपण बाबासाहेबांनी दिलेली ही राज्यघटनेचं पुस्तक आपल्या घरामध्ये ठेवलं पाहिजे. ही एक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे, याचं महत्त्व आपण समजलं पाहिजे आणि तेच महत्त्व लोकांच्यामध्ये सांगण्यासाठी आज आम्ही या संविधानाच्या प्रिएम्बलच्या कॉपी लोकांमध्ये देत आहोत आणि त्यांना या संविधानाचं अर्थ सांगण्यासाठी, महत्त्व सांगण्यासाठी आलेलो आहोत.
आज या देशाला 26 नोव्हेंबर 1949 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना सुपूर्द केली. तो आजचा हा दिवस म्हणजे अतिशय आपल्यासाठी फार महत्त्वाचा दिवस आहे आणि आजचा हा संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि आज 75 वर्ष झालेले आहेत आणि हे संविधान देशाला अर्पण करताना त्यावेळेला देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, त्याचप्रमाणे राजेंद्र प्रसाद, त्याचप्रमाणे मौलाना आझाद आणि असे अनेक सरदार वल्लभभाई पटेल यांच्या हस्ते ती, यांच्या हातात ती घटना दिली आणि देशाचा कारभार त्याला आज 75 वर्षे होतात. तर या ठिकाणी मी आता हा संविधान दिन आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने साजरा करीत असताना मी आपल्या या आमच्या पक्षाच्या वतीने मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो.
यावेळी ॲडव्होकेट आसिफ हकीम, गणेश चिकणे, सलीम खान, रघुनाथ वाघमारे, धर्मेंद्र गुप्ता, ॲडव्होकेट अजाज सय्यद, निलेश यादव, प्रकाश सुर्वे, रवी गुप्ता, सोहेल शेख, सुभाष काळभोर यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.